live YouTube निःशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेल्या सर्व योग साधकांना हरिओम. आज आपण वेगळाच योगाभ्यास घेणार आहोत. बऱ्याच जणांच्या मानेची शीर दबलेली असेल, स्पॉन्डिलायटिसचा त्रास असेल, मानेपासून 32 नसणाड्या स्थान आहे मान म्हणजे या 32 नसणाड्या चौफेर जात असतात आणि ह्या नसणाड्या थोडं दबल्या की आपल्याला त्रास होतोय, इजा होते, बेचैन होतं, आपलं मन बेचैन होत असतं, एकाग्रता लाभत नाही, मन शांत राहत नाही, हाताला मुंग्या येणे, पाठीत दुखणे, कंबर धरणे असे अनेक आजार आपल्यासमोर उभे राहतात. त्यासाठी एक आपण अशी गोल काठी घ्यायची आहे आणि गोल काठी घेऊन वज्रासनामध्ये बसून बी करता येतं, उभं टाकून बी करता येतं. त्या दिवशी आपण उभं टाकून करून दाखवलेलं प्रात्यक्षिक आहे आणि आज बसून करून दाखवतोय. बघा मी कसं धरलोय, काठी इकडं अर्ध इकडं अर्ध आणि दोन्हीच्या सेंटरमध्ये घट्ट गच्च धरायचं आहे. आणि हाताला मुंग्या येणे म्हणजे खूप हे असतं, एक नस दबल्यानंतर इथून असं दुखत हाताला मुंग्या येतात. यावर सुद्धा तुम्हाला आणखी हे तर उपाय आहेच आणि दुसरा एक उपाय सांगतोय. अशा पद्धतीने घट्ट पकडायचं आहे आणि श्वास घेत डाव्या साईडला श्वास रोखून थांबा 1 ते 2 मिनिट यथाशक्ती. श्वास सोडत समोर 10 सेकंद, 15 सेकंद, 20 सेकंद जेवढं थांबता येईल तेवढं थांबा. श्वास सोडत.
सर्व नसणाड्यांचं उगमस्थान आहे. इथून सर्व नसणाड्या 32 नसणाड्याचं उगमस्थान आहे. या 32 नसणाड्यांचं संरक्षण आपल्याला अशा ह्या योग साधनेमुळे, या व्यायामामुळे करता येतं. असं केल्यामुळे एकतर तुमचे स्पॉन्डिलायटिसचा त्रास कमी होतो आणि त्यापासून आराम मिळते. आणि ज्या काही नसणाड्या आपल्या दबल्या असतील नकळत किंवा त्यात इजा होणारच आहेत दबल्यानंतर, कुठं धरून घेतलेलं असेल, त्यासाठी हे जे आज केलेला व्यायाम आहे, प्राणायाम आहे, सूक्ष्म व्यायाम आहे, आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. अशी कुठलीही गोल काठी घ्यायची आहे, असं समोर धरायचं आहे आणि वज्रासनामध्ये बसता येत नसेल तर आपण असंही गुडघ्यावरती येऊन उभं टाकल्यास चालेल. कुठल्याही पद्धतीने, दोन्ही तिन्ही पद्धतीने दाखवतोय मी. आणि श्वास घेत डाव्या साईडला श्वास रोखून थांबा, श्वास सोडत समोर, श्वास घेत उजव्या साईडला थांबा, यथाशक्ती श्वास रोखून समोर. म्हणजे सर्व नसणाड्या एकदम मोकळ्या होतील. 32 नसणाड्यांचा आजार कमी होण्यास मदत होते. स्पॉन्डिलायटिस त्रास असो, मानेचा त्रास असो, कमरेचा त्रास असो, हाताला मुंग्या येणं असो, सर्व या ठिकाणी कमी होतं. म्हणून त्यासाठी हे पहा, नीट पहा, कृती व्यवस्थित करा, त्यातच आपलं आरोग्य सुधारतं आणि त्यापासून आपल्याला आराम मिळतो. मानेचा बेल्ट सुद्धा ज्यांना लागलेला असेल त्यांना सुद्धा खूप फायदा होतो. एकतर वज्रासनामध्ये बसून सांगितलं, एकतर गुडघ्यावरती, आणि नाही म्हटलं तर असं उभं टाकून. तिन्ही प्रकार उभं टाकून <clears throat> श्वास घेत डाव्या साईडला, श्वास सोडत समोर, श्वास घेत उजव्या साईडला, श्वास सोडत समोर. प्रत्येक साईडला 10 ते 15 वेळा असं केल्यास आपल्या ज्या काही दबलेल्या नसनाड्या आहेत त्या मोकळ्या होतील आणि व्यवस्थित आरोग्य एकदम व्यवस्थित सुधारेल. त्यानंतर दुसरं एक आहे, नसणाऱ्या मोकळ्या होण्यासाठी तुम्हाला सांगणार होतो मी, एक दोन्ही पाय बसतील असा एक टोपलं घ्या. त्या टोपल्यामध्ये दोन्ही पायाचे पंजे त्यामध्ये बुडतील असं कोमट पाणी घ्या, 2 लिटर कोमट पाणी. त्यात एक लिंबू चिरून त्यात लिंबू पिळा आणि 5 ते 7 आरती कापूर त्या ठिकाणी त्या आरती कापूर त्यामध्ये टाका, बारीक करून टाका आणि दोन्ही पायमध्ये सोडून आराम 10, 15, 20 मिनिट बसा. कसलीच हालचाल करायची नाही. असं लगातार 5 ते 7 दिवस करा, म्हणजे सर्व तुमच्या नसनाड्या एकदम मोकळ्या होतील.
एकदम सोपा उपाय. कुठेही धरून घेतला असेल, इथं मानेत असो, साईडला खांद्यावरती असो, कमरेला असो, कुठल्याही अवघड झोपलो असं म्हणतो मी, अवघड झोपल्यामुळे माझी नस दबली किंवा मला धरून घेतलं अशा पद्धतीचं म्हणतोय आपण, ते सुद्धा यामुळे कमी होतं. यानंतर दुसरा एक आणखी उपाय 3 नंबरचा, आपलं खायचं पान नागेलीचं एक पान घ्या, आपल्या साबुदाण्याच्या एका दाण्या एवढं चुन्ना घ्या, त्याला लावा अथवा तशीच गोळीमध्ये ठेवा गोल करून, आणि तो पान कच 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 चावून खा. असं 11 ते 15 दिवस पान खा, तेही अंशापोटी सकाळी, मग तुमच्या नसनाड्या एकदम मोकळ्या होतील. असे 3 प्रयोग तुम्हाला आता 3 प्रकार नसनाड्या कमी होण्याचं सांगितलेलं आहे आणि त्याचा व्यायाम पण सांगितलेला आहे. आणखी एक व्यायाम आहे, तो व्यायाम म्हणजे <clears throat> पहिल्या प्रथम असं पोटावरती या, आल्यानंतर डावा पाय काटकोनात घ्या गुडघ्यापर्यंत, गुडघ्याला अंगठा स्पर्श झाला पाहिजे. दोन्ही हात साईडला घ्या आणि भुजंगासन करा. श्वास सोडत खाली, असं 3 ते 5 वेळा. जास्त दुखत असेल तर जास्त वेळा करू शकता. त्यानंतर डाव्या कुशीवर या. डाव्या कुशीवर आल्यानंतर जे आपला डोक्याखाली हात असेल तो हात म्हणजे उजवा उजवा हात या डाव्या पायाच्या गुडघ्यावरती आणि हा जे डावा हात आहे हळूहळू हळूहळू श्वास घेत डाव्या साईडला श्वास रोखून थांबा.
श्वास सोडत. असं <clears throat> 3 ते 5 वेळा करायचं आहे. परत हे झालं उजव्या कुशीवर आहे आणि डाव्या कुशीवर पुन्हा डाव्या कुशीवर या. उजवा पाय दुमडा, गुडघ्यावरती पाय पंजा ठेवत हा डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्यावरती, श्वास घेत हा हात उजवीकडे झुकवायचा आहे. श्वास रोखून थांबा, श्वास सोडत खाली. परत जास्त वेदना होत असतील तर जास्त वेळा करायचा आहे. शरीरावर ताण द्यायचा नाही, अजिबात ताण घ्यायचा सुद्धा नाही. एकदम सैल व्यवस्थित करायचं आहे. अशा पद्धतीनं डावा मुठावळून चळ्याखाली, उजव्या हाताची मुठावळून चळ्याखाली, डावा हात दोन्ही गुडघ्याच्या मध्ये, डाव्या कुशीवर थांबायचा. 1-2 मिनिट. झोपेतून आपण जेव्हा जेव्हा उठतोय तेव्हा तेव्हा डाव्या कुशीवर यायचं आहे. डाव्या कुशीवर येऊनच आपण हळूच उठायचं आहे. म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित झाल्याशिवाय उठायचं नाही. म्हणजे हृदयाच्या झटक्यापासून आपल्याला आराम मिळेल. अशा पद्धतीनं आज नसनाड्या एकदम आपल्या मानेच्या 32 नसनाड्यांचा उगमस्थान मानेपासून हे आपण आज पाहिलेलं आहे. आपण सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक नीट निरीक्षण करावं आणि त्याचा आत्मसात करून आपल्या जीवनामध्ये अवलंब करावा आणि त्या त्रासापासून मुक्त होऊन आनंद जीवनामध्ये मिळवून घ्यावा आणि आनंदी जीवन जगावं. आणि आमच्यासारख्यांना ऊर्जा मिळण्यासाठी शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.